शेतकऱ्यांना मिळणारे पैसे बंद करून लाडकी योजनेचे दौरे काढण्यासाठी खर्च करत आहे शेतकऱ्यांच्या कुटुंबीयांना वाऱ्यावर सोडलं त्यांच्या घरी आया बहिणी नाहीत का असा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारला ताजल्याचे पाहायला मिळाले बार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा, मान खाली गेली त्याच्याबद्दल बोला ना राजकारण करतात राजकारण करतात राजकारण करतात मग तुम्ही काय करता एवढे वर्ष सर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बाब आहे जे वारसा वारस आहे की तीनशे आणि चारशे कोटी रुपये तुम्हाला साठी खर्च करायला पैशेत माझी लाडकी बहिणीसाठी दौरे काढायला पैशेत विमानाने फिरायला पैसे आहेत घ्यायला पैशेत आणि जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचं कुटुंब त्या पैशावर चालतं ते पैसे बंद करून टाकले म्हणजे तिथे आया बहिणी नाए, नाही आहेत का पोरं नाही आहेत का त्यांनी वाऱ्यावर यायचं संवेदना नाही संवेदना नाहीच व्यापार हा मतांचा व्यापारासाठी हे सगळी धावपळ चालू आहे त्याला मतं मिळणार नाहीत आपलं काही खरं नाही हे बघितल्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटचे पैसे कट करत आहेत मागासवर्गीयांचे पैसे कट केले मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिपचे पैसे के कमी केले फेलोशिपचे पैसे कमी केले आज हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे कमी करतील म्हणजे माझी लाडकी बहीण मला मत देईल तू घे तीन हजार रुपये तीन हजार रुपयात विकत घेत नाही तुम्ही लोकशाहीत लोक तुमचे पैसे घेतील पण तुम्हाला मत देणार आता तुम्ही आड़ी आड़ी आता कोणी मागेल त्याला पैसे वाढवून देतील पुढचं सरकार तुमचं येणार नाही जे येणार त्याला खड्ड्यात घालून जातो मग बसा तुम्ही दीड हजार आकडा फिक्स ठेवला नाही कोणीतरी सांगितलं असेल दीड हजार करा दीड हजार दीड हजार मध्ये तुम्हाला यश मिळेल सर शेतकऱ्यांचे जी बर... जे काही पैसे आता केलेले आहेत त्याच्यामध्ये महसूल खात्याने सांगितले की आत्महत्यांचे हिशोब ठेवता येणार नाही यासाठी बरोबर आत्महत्यांचा हिशोब कसा ठेवता येईल एवढ्या आत्महत्या होत आहेत की त्यांनाच गणित लावता येत नाही बरं झालं महसूल खात्यानेच सांगितलं म्हणजे शासन किती निष्क्रिय आहे की म्हणजे मृत्यूचा तर दाखला असतो त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट असतं मग त्याच्यात काय यांना काय स्पेशल सेल निर्माण करायचं ॲडिशन कि सब्जेक्शन किती मेले किती पैसे मिले काय मिले हास्यास्पद विधान आहे ते सगळी माझी लाडकी बहीण ही मला वोट द्या योजना आहे या बहिणी फसणार नाहीत झालेली भाऊवाड आणि दीड हजार ही तालमेल जमतोय का कुठल्याही साधारण महिन्याचा खर्च हा साडेचार ते चार हजाराच्या मध्ये काय करणार आहेत सर मुंबई महानगरपालिकेने जे काही कशेळीवरून ज अंतर्गत बोगदा जमिनी खालून जी काही पाईपलाईन जाणार आहे या संदर्भात इमारतींच्या खालून ह्या पाईपलाईन जाणार आहेत तर पुन्हा जे काही त्यांचे बांधकाम आहे त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो नागरिकांनी विरोध दर्शवला आहे तर अतिरिक्त आयुक्त असं म्हणत आहेत की कोणताही अडचण त्या बिल्डिंगना येणार नाही शंभर फूट खाली त्या पाईप असणार आहे ते टेक्निकल हे आहे कारण का ह्याच्या आधी खूप पाईपलाईन जमिनी खालनं गेल्या काय झालं आहे की तेव्हा असं म्हणजे हल्लागुल्ला झाला नव्हता हे करणार ते करणार थान, ते करणार पवयून कापूरबावडी माझेवडा किंवा कापूर बावडी आणि तिथनं ते धरण आहे ना आपलं काय ते ठाण नाही नाही ठाण्याला भिवंडीचे ते धरण आहे ना काय तेच ना तिथे पाणी गेलं होतं बोगदा गेलेला आहे त्याच्यामुळे त्या बोगद्यांनी काय होत नाही आता पवळ येऊन जोगेश्वरीला एक बोगदा गेलाय असे खूप बोगदे मुंबईत निर्माण झाले त्याच्याने काही बिल्डिंग त्रास होत नाही आता हे जरा आपल्याला प्रसिद्धी मिळाली म्हणून आपणच जाहीर करून टाकतो आणि लोक घाबरणार ना की माझ्या बिल्डिंगला खाली खोदलं जाते माझी बिल्डिंगच गेली तर खाली लोक भाजप असेल या अजितदा अनेक लोक नाराज आहेत त्यामुळे हर्षवर्धन पाटील असेल घाडगे असेल हे पक्ष प्रवेश करतात कुठेतरी आता ही उतरती काळा सुरू झाली नाही नाही मला वराह महोत्सव आयोजित करणार आहे वराह महोत्सव मुस्लिम समाजाचा काय संबंध वराह महोत्सव ची कारण नितेश राणे यांनी ज्याप्रमाणे वक्तव्य केलेलं आहे त्या त्यांना विरोध म्हणून त्यांना चिडवण्यासाठी हा महोत्सव त्याच्यानी काय मुसलमान कशाला चिडतील वराह महोत्सवला त्याच्या घरात त्यांनी वराह महोत्सव साजरा करावा ना कोण त्याला नाकार देणार आहे सर काय घेणं देणार नाही लहान मुलं देखील ठाणेकर कशाने त्रस्त आहे त्याच्याशी कोणाला काय घेण्यात तुम्हाला काय त्रास होतोय तुम्ही हात ना म्युन्सिपल्टी आता गप्प उभे राहणार आहे ठाणेकर बघतील ना तुम्ही कशाला काळजी करता ठाणेकरांना माहिती आहे मी दररोज फसतो आता सांगू कुणाला मी दररोज फसतो दोन दोन तास जातात मुख्यमंत्र्यांच्या वाहतूक कोंडी आहे तुम्ही तो विचार करा ना आता मी त्याच्यावर